हे बघा मित्रांनो, गावातले अवस्था. मोटरसायकल कुठं घसरेल काय सांगता येत नाही. लोकांच्या आपदा होणारा हा रस्ता मेन रस्ता आहे. गावची पाण्याची टाकी आहे मित्रांनो. खरोखर अपघात चालू आहे. मी दाखवलेला हा रोड पहा कसा झालेला आहे. भयंकर अशी वाईट अवस्था आहे. चिखलातून साप पकडायला जायला न्यायला लागतंय. गाडी घसरत्या आणि पडण्याची शक्यता आहे. लोकांची भयंकर अशा अपघात चालू आहे. यातूनच कॉलला जातोय. व्हिडिओ पहा. कित्येक दिवस झालं वाट पाहतोय. कशा अपघात अपघात करत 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 लोक जातात. मेन रस्ता आहे गावातला. पाऊस चालू आहे. हा माझ्या घराकडे जाणारा रोज असल्या भयानक रिबरिबीतनं जायला लागतंय. ते रिबरिब तुम्हाला मी दाखवलेलं आहे. कुत्रं सुद्धा कडन जातं. कुत्र्याचे या अपघात चालले. बघा ते कसं अपघातून जातंय. भयंकर असा हाल आहे आणि मेन गावचा रस्ता आहे मित्रांनो. काय केव्हा साळा होतोय काय राम जाणं. आपण शिवाळा म्हणणं कुठं आहे? आत आहे का बाग? चिखल भयानक असा झालेला आहे. गाडी चालवणं पण फार अवघड आहे. शेतकरी भेतात मित्रांनो. शेतात साप पकडणं चुकीचं आहे, पण भीती पोटी एक मेव पकडायला लागतोय. धामण आहे का नाग आहे? नाग आहे वाटतंय.
दिसला का पाटील?
दिसला की मी धरतोय.
ते इथं आहे. दिसला का? शेपटी ह्या बाजूला आहे. हं?
हा गावला की राव.
पाईपलाईनचं होल आहे ना इथं.
हा हा हा
ये तू खाली ये भैया, इथं खाली ये
अहो अंगा बिंगावर सोडशील हा.
अरे नाही कसं सोडते
आधी ते भिऊन काय नाग आहे का नेमकं काय? धामण आहे काय?
मित्रांनो, शेतकरी भीतीपोटी शेतामध्ये साप धरावे लागतात उंदीर खाण्यासाठी. पाऊस उघडल्या उघडल्या आलेला आहे हा साप. नाव काय घर मालकाचं रे?
रावसाहेब शिंदे.
रावसाहेब शिंदे म्हणून आहेत. हा शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थानं मित्रच आहे. धामण साप आहे आणि तसं बघायला गेलं तर हा शेतीतच पाहिजे. आणि धोका वाटतोय माणसाला हा साप बघितला की, बरोबर ना? तुम्हाला धोका वाटला पण हा साप तुमचा मित्र आहे खऱ्या अर्थानं. जाळीदार शेपटी, तुम्हाला नाग आहे वाटलं पण नाग नाही आहे. हे पाहिजे तर साप आपल्याला. हे साप जरी मी लांब नेऊन सोडले तरी तो विषारी साप येतील नाग. तो काय करत नाही. जरी तुम्ही धरला तरी पण तुम्हाला काही करत नाही. तुमच्या मळ्याचं रक्षण करणं, बागेत आपण ट्रॅक्टर नेताना जर लक्ष ठेवायचं, भैया आडवा येतोय काय, काहीही करत नाही हा साप. तुझ्या आलं लक्षात?
हम्म.
कसा तू जरी धरला त्याला तरी पण नाही. पाऊस उघडल्या उघडल्या हा उंदीर खाण्यासाठी आलता, बरोबर आहे.
हम्म.
फक्त भीती वाटते तुम्हाला या सापाची. नाही आहे तसा, जसा तुम्ही समजताय ना तसा हा नाही आहे साप, एवढा वाईट.
हम्म.
कळलं तुम्हाला?
उंदीर सोडलाय धरलाय त्यानं.
जा तिथं सोडला ना उंदीर, त्यामुळं दिसला नाही.
हा.
आणि हा भक्ष्य टाकून पळायच्या नादाला लागला. हा हा उंदीर घेऊनच पळाला आणि तुम्हाला त्याची भीती वाटली खूप मोठा दिसल्यामुळं. आलं लक्षात?
होय.
आहे का तसा तो वाईट नाही आहे.
हम्म.
हा दामन साप आहे ना, बिनविषारी. दिसायला बघा खुंकार असा वाटतोय साप, पण नाही आहे तसा.
हं.
हा तुमचा कितीतरी दिवस या मळ्यात राहील. आणि मित्रांनो, हा धामण साप येतोय, खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा मित्र आहे. आणि हा बघा साप मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कितीतरी दिवस त्याचं आयुष्य तिथं राहिलं. कोणी अशा सापांना भिवू नका. उंदरं खाऊन खऱ्या अर्थानं मदत करणार आहे. माझा मळा जवळच आहे, मी सर्पमित्र, बरोबर भैया, तिथंच माझा मळा आहे.
बरोबर.
आणि सर्पमित्र या नात्याने यांनी मला बोलवलं आणि हा साप लांब नेऊन सोडणं तसं मलाही बरं वाटत नाही. हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. मामा येऊन तुम्ही धरा, तुम्हाला जरी चावला तर माझी इस्टेट नावावर करतो. काय करूया भैया, तू म्हणलाच पॅक करून लांब सोडूया तर सोडूया, नसलं तुम्हाला ती भीती राहते हो तुम्हाला, नुसती भ्रामक.
नाही बघ, बघूनच लता
तुम्ही जनावरला भेट नाही, मांजराला भेट नाही, कुत्र्याला भेट नाही. शेतकऱ्याची हीच कमजोरी आहे ना. किती सुंदर साप आहे बघा, किती तर उंदरं खाऊन हा तुमच्या मळ्यात राहिलेला सुंदर असा साप आहे.
हं.
आणि याला बघितलं की तुम्हाला फक्त भीती राहत्या, पण शेपाट तुटलंय, तिची जाळीदार शेपटी ओळखायची ना.
हं.
नाग नाग विषारी हा लाखदा चावला तर काय होत नाही, मुळात हा चावत नाही साप.
शेपटी लांब असते.
आणि हा जर इथं राहिला तर रोज आपण रानात यायचा आहे. पहिली लोक म्हणायची बघा म्हसोबाचा साप आहे, बरोबर भैया, आणि पुजायची, त्याला मारत नव्हती. मग हा धामण आहे, तुम्ही ठेव्या म्हटला तर ठेव्या, नसलं मला तुम्ही बोलवलाय नेऊन लांब सोडा म्हटलं तर मी सोडून देईन, पण याच्यापासून काही नाही.
नाही, घेऊन जावा,
मामा वायरीची पिशवी घ्या.
घेऊन जावा. पिशवी द्या, हे पोतं घ्या. नाही कसं आहे माहिती आहे का पाटील, हे बघितलं की आम्हाला पहिल्यांदाच.
नाही ते वाटतंय तुम्हाला, हाय का तसा भैया, तसा वाटतोय का असा
हं. नाही,
शेत तखंड पळत आला उंदराच्या मागच,
सांग? हा आलं ते उंदरासाठी आलत ना.
मोठा लाट उंदीर.
मग तुमची काय उंदरं खाऊन देईल ती धान्य फिन्य.
आणि इथं इथं येऊन थांबलं, इथं धरला उंदीर, इथं उंदीर धरला.
हा उंदीर धरला आणि तुम्ही चांगलं त्याच्यावर लक्ष ठेव.
उशीर उशीर चापला उंदीर.
ठीक चांगला आहे ना भैया?
चांगला आहे, चांगला आहे.
खालनं बघा,
नाही मी वरनं सोडतो त्याला आणि तो जाऊन दे खाली.
नाही चांगला आहे ठीक आहे.
खालनं बघा, ब- आहे का चांगलं?
हं.
हा
चांगला आहे, चांगला आहे ठीक आहे.
आधी बघा जाऊन.
मित्रांनो, शेतकऱ्यांचं व्हिडिओ बघा, शेतकऱ्यांचं अभिनंदन. धामण बिनविषारी सर्प उंदरं खाण्याचं शेतकऱ्यांचं मशन, पण काहीही पर्याय नाही. एकमेव शेतामध्ये अं, ते औषध मारायला चालू आहे. पाऊस उघडलाय आणि हा भैया आलाय भिवून ट्रॅक्टरवर चढून उभारला. ट्रॅक्टर चालू आहे, मामा पण बेलेत. आणि एकमेव म्हणजे तुम्हाला एवढं तर पटलं ना, हा बिनविषारी साप आहे, याच्यापासून काहीही धोका नाही. आणि असे साप आले तर कोणी मारू नका. या मामांच्या या भैयाचं मनापासून अभिनंदन, त्यांनी त्याला न इजा पोचवता त्याला वाचवलेलं आहे. आणि आंबं का उतरलं नाही एवढं आंबं सगळं पिकून पडाल्यात मामा. उतरायला माणसं लावून देऊ का यूट्यूबद्वारे? मित्रांनो, कुणाला आंबं खायचं असलं तर या इथं भरपूर आंबा इथं खाऊन टाका येऊन, खराब होऊन पडाल्या
जादा झालेलं एवढं
का? पण उतरलं का नाहीत आंबं?
अहो पावसामुळेच घ्या आता.
पावसा आता खराब होत्यात हे.
कुठलं? होय, खराब होते, आळीच होत्या त्यात.
वर आळीच होते त्यात हो.
अरे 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 ब सगळं आहे तसंच झाड राहिलं या.
नाही उद्या थोडं काढले की
हा
काढले एक दोन थापे ना.
पन्नास टक्के काढले आंबे.
दोन टाप्या काढायला पाहिजे होते हो, चांगले आंबे होते. आणि मित्रांचं अभिनंदन. मित्रांनो, साप वाचवा, निसर्ग वाचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. कोणीही कमेंट करू नका शेतामध्ये पकडलाय. लोक मला म्हणतात हो विजूभाऊ शेतातला साप का पकडायचा आणि तो बिनविषारी आहे, पण तुम्हाला भीती वाटतेच. हा, तुमचे ट्रॅक्टर बागेतले लेबर आले आपले तर ते भेटतात साप आहे म्हटलं की.
अहो, उन्हाळ्यात इथल्या हॉटेलवर इथं झोपा येत होती आणि दोन झोपले आणि दोघं गेली आणि कुणीकडनं आलं.
हे लोकांना सांगून चालत नाही. हा हा हा
मामा म्हटले एवढं हॉटेल
<laughs> साप आहे, कधीच झोपायला येणार नाहीत आंब्याखाली.
मला बोलून
आलीच नाही तर परत ते बघितलं दुसऱ्यापासून बंद झाली.
हा, बंदच झाले.
मामा म्हटले मोठं वाट साप आहे म्हणले आम्ही जातो.
हा, आम्ही काय जात नाही. हेच होतं दामान, हे बिनविषारी होतं रे भैया. आता तुला त्याचं कळत नाही म्हणून तुम्हाला मामा नाही आम्ही सोडला नसता हा साप.
नाही होईच की आम्ही काय ना काय हे.
आणि करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर.